नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची हाक दिली आहे. येत्या एकोणतीस ऑगस्टला मराठी बांधवांचा मोर्चा मुंबईमध्ये धडकणार आहे. हा मोर्चा पहिल्या मोर्चापेक्षा पाच पट मोठा असेल असा इशारा देखील मनोज जरांगे पाटलांकडून देण्यात आला आहे. जरांगे पाटील हे आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. दरम्यान यावर आता ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. दरम्यान यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले, असं आहे की त्यांचं ठीक आहे, त्यांची मागणी होती मराठा समाजाला आरक्षण द्या, ते दिल्या गेले आहे. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्यात आलं आहे. मराठा समाजाला देण्यात आलेलं आरक्षण आम्ही टिकवणार असंही मुख्यमंत्री यांनी म्हटलं आहे. त्यामुळे खरं म्हणजे तो प्रश्न संपलेला आहे. मग कशासाठी हा आग्रह हे कळण्याच्या पलीकडच आहे असा हल्लाबोल भुजबळ यांनी यावेळी जरांगे पाटील यांच्यावर केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की बाकीच्या काही गोष्टी आहेत त्यावर आपण विचार केला पाहिजे. सारथी, बार्टी, महाज्योती यांसारख्या संस्था आहेत. ज्या गोष्टी सारथीच्या माध्यमातून मिळतात त्यातील अनेक गोष्टी महाज्योतीच्या वाट्याला आलेल्या नाहीत. म्हणून मी मंत्रिमंडळात नेहमी सांगत असतो, ओबीसींची संख्या मोठी आहे, त्यांना किमान समान वागणूक द्या. विद्यार्थ्यांना हे कळत नाही की पैसे कोण देतं. आदिवासी आणि दलित समाजाला दिल्लीतून पैसे येतात. विद्यार्थ्यांना एवढंच माहीत असतं की सरकार पैसे देतं. मात्र आम्ही या गोष्टी विद्यार्थ्यांना नाही सांगू शकत. मग त्यांच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो, त्याला देतात मग मला का देत नाही, असं देखील भुजबळ यांनी यावेळी म्हटलं आहे. एवढंच नाही तर मुख्य सचिवांनी यांच्यात लक्ष देऊन सर्वांना समान वागणूक कशी मिळेल ते बघावं असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. चांगलं काम चाललेलं आहे. मराठी विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न सोडवले गेले आहेत. पावसामध्ये गणपती उत्साहामध्ये हे काय करणार आहे मला काही कळत नाही. लोकांना का त्रास देतायत? त्यांचं जर हेच म्हणणं असेल की ओबीसी मधून आरक्षण पाहिजे तर चार आयोगांनी आरक्षण नाकारलेलं आहे. सुप्रीम कोर्टानेही फार मोठा जजमेंट दिलेलं आहे असं देखील भुजबळ यांनी यावेळी म्हटलं आहे. भुजबळ यांच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.